आज आस्वाद रेसिपीजच्या किचनमध्ये मी अमृता तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांना आवडेल असं आंबट गोड लिंबाचं क्रश लोणचं मी इथे केलेलं आहे. त्यासाठी मी इथे काही लिंबाच्या फोडी ज्या आहेत त्या फ्रीजमध्ये आपण जेव्हा सरबतासाठी यूज करतो तेव्हा त्या फोडी मी डब्यामध्ये काढून ठेवते आणि त्याचं मी लोणचं इथे बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये फ्रेश अशी ही 4 लिंबसुद्धा आपण घालणार आहोत. त्या लिंबाच्या अशा फोडी करून त्याच्यातल्या बिया आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सगळ्या लिंबाच्या फोडी तयार करून घेते, तुम्हाला इथे बघू शकता. आणि हे जे सगळं साहित्य आहे बिया काढून आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सरला अशा पद्धतीने मी ओबडधोबड वाटून घेतलेला आहे आणि हा लिंबाचा क्रश जो आहे तो आपल्याला कढईमध्ये घ्यायचा आहे. कढईमध्ये घेतल्यानंतर जेवढा क्रश असेल तेवढ्या दुपटीच्या प्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही साखर विरघळेपर्यंत सतत हलवायचं आहे. हे लोणचं अप्रतिम चवीचं बनतं आणि उपवासाला सुद्धा चालतं, त्यामुळे नक्की करून बघा. आणि ही रेसिपी जेव्हा तुम्ही कराल तेव्हा ती कशी जमली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मला सपोर्ट करण्यासाठी Aswad Recipe चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही इथे बघू शकता अगदी 5 मिनिटांमध्ये साखर विरघळते आणि यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचाभर मीठ घालून घेतलेलं आहे आणि चवीनुसार किंवा आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घालायचं आहे. मी 1.5 चमचा लाल तिखट घातलेली आहे आणि जिरा पावडरसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. सगळं साहित्य आहे ते छान मिक्स करून घेऊयात आणि साधारण 10 ते 15 मिनिटांमध्ये हे लोणचं तयार होतं. अतिशय मस्त लागतं हे लोणचं, आमच्या घरी सगळ्यांना फार आवडतं. तुम्ही हे जरूर करून बघा. लो फ्लेमवरती साधारण 10 ते 15 मिनिटं आपण ठेवणार आहोत आणि घट्ट व्हायला सुरुवात झाली, तुम्ही बघू शकता. आणि मस्त असा अप्रतिम रंग आलेला आहे लोणच्याला. लिंबू सहसा तसे खाल्ले जात नाही, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचं लोणचं नक्कीच बनवून ठेवू शकता. Thank you for watching my video.